नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू. संविधान दिनानिमित्त लोकसभेत राज्यघटनेवर विचारमंथन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाला उजाळा. संविधान दिनानिमित्त राज्यात प्रशासकीय कार्यालयं आणि शाळांमध्ये राज्यघटना वाचन तसंच कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याला सात वर्ष पूर्ण. हल्ल्यातल्या शहीदांना तसंच मृतांना राज्यभरात आदरांजली. डान्स बार बंदी उठवण्याचा निर्णय कायम. परवान्याबाबत त्वरित निर्णय घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत भारताचं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी तीनशे दहा धावांचं आव्हान. दुसऱ्या दिवसअखेर आफ्रिकेच्या दोन बाद बत्तीस धावा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. देश आज संविधान दिन साजरा करत आहे. संसदेत हा दिवस साजरा करण्यासाठी आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी लोकसभेत आजपासून दोन दिवसांच्या चर्चेला सुरुवात झाली. संविधान हा भारताचा पवित्र ग्रंथ असून गेली पासष्ट वर्ष तो काळाच्या कसोटीवर उतरला आहे. राज्यघटनेनं देशात कायद्याचं राज्य प्रस्थापित केलं आणि आपल्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय उद्दिष्टांना बळकटी दिली. त्यामुळेच भारतात लोकशाहीची मुळं घट्ट रोवली गेली, असं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. राज्यघटनेप्रती आम्ही वचनबद्ध आहोत, तसंच आरक्षण व्यवस्थेत कुठलेही बदल करण्याची गरज नाही, मात्र त्याचा राजकीय दृष्टिकोनातून वापर होऊ नये, असं गृहमंत्री राजनाथ सिंह म्हणाले. राजनाथ सिंह यांनी आपल्या भाषणात समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेत समाविष्ट करणाऱ्या बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीचा उल्लेख करून आम्हाला त्यावर आक्षेप नसल्याचं स्पष्ट केलं. मात्र आज धर्मनिरपेक्षता या शब्दाचा सर्वाधिक गैरवापर होत आहे, असं राजनाथ म्हणाले. काँग्रेस पक्षाचा इतिहास संविधानाच्या इतिहासाशी जोडला गेला असून प्रदीर्घ संघर्षानंतर राज्यघटना आपल्याला मिळाली असल्याचं काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी म्हणाल्या. मात्र घटनेतील तत्व सध्या धोक्यात आली असल्याचं मत व्यक्त करत सोनिया गांधी यांनी सरकारवर टीका केली. संसद सत्राच्या दुसऱ्या भागात झालेल्या चर्चेत तृणमूल काँग्रेसचे खासदार सुदीप बंडोपाध्याय, तेलुगू देसम पार्टीचे खासदार राममोहन नायडू, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे जितेंद्र चौधरी तसंच केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आणि राज्यघटनेचं महत्त्व विशद केलं. रालोआ सरकारनं डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा यथोचित गौरव केला आहे, असं मत शिवसेनेचे खासदार आनंदराव अडसूळ यांनी व्यक्त केलं.
संविधान दिनानिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं, त्याविषयीचा हा वृत्तांत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्वोत्कृष्ट राज्यघटना देशाला दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. नागपूरमध्ये संविधान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्यघटनेतल्या तत्वांचं काटेकोरपणे पालन करून आणि देशातलं सर्वोत्तम राज्य ठरेल असंही ते म्हणाले. विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांसमवेत राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी वाचन केलं. मुंबईत चैत्यभूमी इथं जागर संविधानाचा सन्मान भारताचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महापौर स्नेहल आंबेकर यांनी राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. मुंबईच्या सिद्धार्थ महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाताळलेलं भारतीय संविधान सर्वसामान्यांना पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आलं आहे. पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विभागीय आयुक्तालयाच्या परिसरात संविधान दिवस साजरा करत राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांमध्ये राज्यघटना दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचं सामाजिक आणि राष्ट्रीय कर्तव्याद्वारे जतन करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. नाशिकमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयात अपर आयुक्त आर जी कुलकर्णी यांनी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रतिज्ञा दिली. परभणी जिल्ह्यात संविधान प्रास्ताविकेचं सामुदायिक वाचन करण्यात आलं. तसंच व्याख्यानं, जनजागृती रॅली काढण्यात आली. औरंगाबाद शहरात संविधान दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी रॅली काढली. उस्मानाबाद शहरातही संविधान रॅली काढण्यात आली. शहरातल्या मुख्य रस्त्यावरून निघालेल्या या रॅलीचा समारोप राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं सामुदायिक वाचन करून करण्यात आला. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. हिंगोली जिल्ह्यातही संविधान दिन साजरा करण्यात आला. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी प्रदीप पी यांनी राज्यघटनेची माहिती देऊन जनसामान्यात राज्यघटनेचं महत्त्व पटवून देणं महत्त्वाचं असल्याचं यावेळी सांगितलं.
मुंबई विद्यापीठातही आज संविधान दिन साजरा झाला. यानिमित्त विधी अध्ययन विभागानं राज्यघटनेची संरचना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दूरदृष्टी या विषयावर व्याख्यानमाला आयोजित केली होती. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर दिलीप उके होते. यावेळी संविधानाशी संबंधित चित्रांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं.
संविधान दिनानिमित्त अधिक चर्चा करण्यासाठी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष सेवानिवृत्त न्यायमूर्ती सी एल थूल आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
सर्वांना नमस्कार. आज खरोखरच हा अत्यंत महत्त्वाचा आणि भारतीय जनतेकरता महत्त्वपूर्ण आणि नवीन दिशा देणारा स्वातंत्र्याचा हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आणि सव्वीस जानेवारी पन्नास असताना देखील आपण सव्वीस नोव्हेंबर हा दिवस का साजरा करतो ह्या चर्चेकरता आपण इथे एकत्र झालो आहोत.
सुरुवात मी सर त्यांनीच करतो की आजचा दिवस आज आपण संविधान दिन म्हणून साजरा करतोय, तर संविधान निर्मितीमागची नेमकी पार्श्वभूमी आपल्याला काय सांगता येईल?
हे बघा, सर्वांनाच माहिती आहे की आपल्या देशात इंग्रजाचं राज्य होतं आणि त्या राज्यात जी गुलामगिरी होती ती गुलामगिरी हाणून पाडण्याकरता ह्या देशातील जे आपले कार्यकर्ते होते त्यांनी याची तीव्रता, स्वातंत्र्य मिळण्याची तीव्रता ही त्यांनी सुरू केली आणि त्याची तीव्रता एकोणीसशे शतका एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला झाली.
हम्म हम्म बरं.
आणि त्यामुळे मग इंग्रजांना देखील जाणीव झाली की आता आपल्याला यांना स्वातंत्र्य द्यावं लागेल आणि म्हणून त्यांनी निर्णय कायदे करणं सुरू केले. तर या प्रक्रियेतला पहिला कायदा जो झाला तो एकोणीसशे नऊ साली एकोणीसशे नऊ साली इंडियन कौन्सिल ॲक्ट पास झाला आणि मग नंतर मॅन्टो मार्लेचं कमिशन इथे आलं, त्यांनी काही सुधारणा सुचवल्या.
बरं.
नंतर त्यानंतर चेम्सफोर्ड
हम्म हम्म
याची एकोणीसशे अठरा साली त्यांनी ह्या भारतामध्ये ज्या काही निर्णय राज्य होते त्यांचं वेगवेगळे प्रतिनिधित्व असल्यानंतर त्यांना कशा रीतीने लोकसंख्येच्या माध्यमातून काय काय आपलं व्यवस्था केली पाहिजे प्रतिनिधीची ही मा माहिती केली आणि ते झाल्यानंतर हे एकोणीसशे अठरामध्ये केली. पण त्यावेळेस महत्त्वाचा काही जे काही गोष्टी घडतात आणि ते डेस्टिनी ठरलेली असते त्याप्रमाणे एकोणीसशे अठरा साली जेव्हा चेम्सफोर्डनी आपल्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये कसं आरक्षण असावं अल्पसंख्याकांचं आणि मागासवर्गीयाचं, आर्थिक निकषाचं ह्या गोष्टी जेव्हा केल्या त्यावेळेस नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या परदेशातील विद्या ग्रहण करून इथे आले होते आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी हा अहवाल वाचला त्यावेळेस पहिल्यांदा अटॅक केला बाबासाहेबांनी की ही जी तुम्ही माहिती दिलेली आहे, चेम्सफोर्डचा जो अहवाल आहे हा कसा चुकीचा आहे आणि यामुळे देशामध्ये कशा प्रकारे असहिष्णुता निर्माण होऊ शकेल याबद्दल त्यांनी आक्षेप घेतला.
हम्म हम्म
आणि त्याच काळात शाहू महाराजाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट झाली. एकोणीसशे एकोणीसमध्ये पहिली भेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि शाहू महाराजांची झाली, त्यांच्या पुढील शिक्षणाकरता आणि पुढील व्यवस्थेकरता. आणि जेव्हा त्यांच्या विचारांचं आदानप्रदान झालं तेव्हा पहिली बहिष्कृत सभा दक्षिण महाराष्ट्राची कोल्हापूरच्या माणगावला झाली.
बरं,
आणि त्या माणगावला झाल्यानंतर त्या ठिकाणी जे जेवढे मागासवर्गीय आणि वंचित लोक होते त्यांची सभा होती. त्या सभेमध्ये शाहू महाराजांनी पहिल्यांदा जाहीर केलं की बघा, तुमच्या सगळ्या मागासवर्गीयांच्या करता, पीडितांकरता, वंचिताकरता तुमचा मशिया निर्माण झालेला आहे. आणि तेव्हापासून बाबासाहेबांचं सामाजिक जीवनामध्ये पदार्पण झालं.
बरोबर सर. म्हणजे ही एकंदर पार्श्वभूमी प्रेरणा झाली म्हणजे राज्यघटना निर्मिती मागची.
हां हां
प्रत्यक्ष राज्यघटना निर्मितीची प्रक्रिया नेमकी कधी सुरू झाली? म्हणजे हे जे संविधान आपण म्हणतो, मसुदा समिती वगैरे वगैरे.
हां त्यानंतर काय झालं की सायमन कमिशन आलं अठरा अठ्ठावीसमध्ये, त्याच्यावर बायकॉट करण्यात आला.
हम्म
मग पुन्हा ऑक्टोबरमध्ये आलं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपलं त्यांना रिप्रेझेंटेशन दिलं. मग तीसमध्ये तुमच्या गोलमेज परिषद झाली. ते गोलमेज परिषदेमध्ये देखील रिप्रेझेंटेशन बाबासाहेबांना आणि रावबहादूर दिवाण एन श्रीनिवासनला देण्यात आलं होतं. त्या ठिकाणी देखील बाबासाहेबांनी आरक्षण आणि आमची देशाची रचना कशी असावी म्हणून नऊ पॉईंट दिले होते.
हम्म
त्याच्यात तुमच्या मतदानाचा हक्क, विधानसभेत प्रतिनिधित्व, त्यानंतर आमचं स्वातंत्र्य, ह्या सगळ्या व्यक्तिनिष्ठता, ह्या सगळ्या गोष्टी नऊ पॉईंट दिले होते. हे चालत राहिलं. आणि ज्यावेळेस इंग्रजांना हे कळून चुकलं की नाही आता यांना आपल्याला हे द्यावंच लागणार आहे स्वातंत्र्य, तेव्हा मग क्रमाक्रमाने स्वातंत्र्य देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सुरुवात केली आणि संविधान सभेची निर्मिती झाली.
हम्म बरं.
आणि त्या संविधान सभेमध्ये देशातील एक दोनशे पंच्याण्णव प्रतिनिधी होते आणि त्या प्रतिनिधीमध्ये बाबासाहेबांना देखील आणण्यात आलं होतं.
हम्म
परंतु त्यापूर्वी झालं असं की राजेंद्र प्रसादांना अध्यक्ष केलं आणि ते जे प्रतिनिधी नेमण्यात आले होते, बाबासाहेब मुंबईहून प्रतिनिधी म्हणून उभे राहिले, परंतु सरदार पटेलांनी त्यांना विरोध केला आणि सांगितलं की तुम्हाला आम्ही ह्या ह्याच्यात येऊ देणार नाही, आम्ही दारखिडक्या बंद केले.
हम्म
परंतु त्यावेळी मुंबईमधून त्यांचा पराभव झाला, परंतु त्यांना वेस्ट बंगालनी जोगीनाथ मंडलनी त्यांना त्या संविधान सभेत आणलं आणि त्यानंतर त्यांचा प्रवेश झाला आणि त्यांना निर्णय कमिटीवर नेमण्यात आलं. निर्णय कमिटीवर नेमल्यावर त्यांनी एवढं कार्य केलं की ज्यावेळी बंगालची फाळणी झाल्यानंतर बाबासाहेबाला त्या सभेतून बाहेर निघावं लागलं, पण पुन्हा त्यांची आवश्यकता किती आहे हे संविधान सभेला माहिती असल्यामुळे तीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला राजेंद्र प्रसाद जे संविधान सभेचे अध्यक्ष होते त्यांनी त्यावेळच्या मुंबईच्या मुख्यमंत्र्यांना बी जी खेरला पत्र लिहिलं आणि त्या पत्रात त्यांनी स्पष्ट सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशिवाय हे संविधान सभा आणि याची पूर्तता होऊ शकत नाही, त्यांच्याशिवाय काही आम्हाला पर्याय नाही, म्हणून त्यांना ताबडतोब तुम्ही चौदा जुलै सत्तेचाळीसपासून जे सुरू होणार आहे पुन्हा सत्र संविधान सभेचं, त्यात बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही, हे त्यांनी पत्र लिहून कळवलं आणि त्यांना चौदा जुलै सत्तेचाळीस अगोदर निवडून पाठवा असं बी जी खेरला पत्र लिहिलं. तीस जून सत्तेचाळीसचं पत्र आहे.
आणि त्यानंतर मग आपण एकोणीसशे एकोणपन्नास साली ही संविधान आपण स्वीकृत केलं म्हणजे बाबासाहेब.
त्याच्या पुढे हां त्यात
तर सर मला एक सांगा की ह्या संविधानाचा जो मूळ गाभा आहे त्याच्यामधली आपण जी मूलतत्व म्हणतो, धर्मनिरपेक्षता आहे, आरक्षण आहे, नंतर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, असहिष्णुता आहे, ही जी सगळी तत्व आहेत ही अगदी सर्वकालीन बहुचर्चितच आहेत. तर राज्यघटना या तत्वांचा मूळ अर्थ नेमकं काय सांगते?
हे बघा, याच्यापूर्वी एक मिनिट तुमचा मागे घेतो मी. ज्यावेळेस राजेंद्र प्रसाद त्यांनी चौदा एप्रिल तीस जून सत्तेचाळीसला पत्रानंतर बाबासाहेब येतात आल्यानंतर पंधरा ऑगस्टला आपल्याला माहीत आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि जवाहरलाल नेहरू त्यांनी पहिल्यांदाच आपल्याला बाबासाहेबांना लॉ मंत्री केलं आणि एकोणतीस ऑगस्ट सत्तेचाळीसला हा महत्त्वाचा दिवस आहे, मसुदा समिती झाली आणि त्या मस ड्राफ्टिंग म्हणजे घटना मसुदा समिती झाली, त्याचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेबांची दोनशे शहाण्णव सदस्यांनी एकमताने निवड केली आणि एकमताने निवड करून जे सात लोक होते त्यात एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व कार्य केलं. दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस त्यांनी सतत कार्य करून हे सह्य केलं. आता आपण जो प्रश्न विचारला, बाबासाहेबांनी जेव्हा घटना तयार केली आणि त्याची उद्देशिका दिली त्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे की ह्या देशाचे नागरिकांकरता, आम्ही भारताचे लोक आणि यांच्याकरता, आणि याच्यामध्ये जे म्हटलं आहे की व्यक्ती जी आहे ही व्यक्तीची प्रतिष्ठा ही महत्त्वाची आहे आणि त्या व्यक्ती व्यक्तीची प्रतिष्ठा राहील तेव्हा देशाची एकता राहील. आणि म्हणूनच अभिव्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचाराचं स्वातंत्र्य, तुमच्या वागणुकीचं स्वातंत्र्य, तुमच्या व्यापाराचं स्वातंत्र्य, तुम्हाला देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात फिरण्याचं स्वातंत्र्य हे ह्या याच्यातून देण्यात आलं. तुम्हाला आपला विचार मांडण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलं. आणि हे करत असतानाच जे वंचित राहिलेत, ज्यांना बऱ्याचशा गोष्टी वर्षानुवर्ष मिळाल्या नाहीत, त्यामुळे त्यांना एक विशेष संरक्षण देणं गरजेचं आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काही विशेष सवलती देणं गरजेचं आहे. म्हणून आरक्षणाची
सर, सध्याचं आपलं निरीक्षण एक असं आहे, समाजामध्ये आपण बघतो की नागरिकांना पूर्णपणे संविधान माहीत नाहीये, तर नागरिकांना संविधान साक्षर आपल्याला कशा प्रकारे करता येईल?
हे बघा, आपण हा जो विचारलं की नागरिकांना माहिती नाही. आपण नागरिकाचा सोडा, पण ज्यांच्याकडे हे संविधानाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आहे अशा बऱ्याचशा अधिकाऱ्यांना देखील संविधान माहिती नाही आणि त्याची ती पूर्णपणे माहिती करून घेत नाही. म्हणून हे जसं आज आपण संविधान दिन हा साजरा करत आहोत, त्या संविधान दिनाच्या माध्यमातून शाळा शाळामध्ये प्रास्ताविकेचं वाच वाचन होणं गरजेचं आहे.
हम्म.
त्या प्रकारे याचे वारंवार संविधान काय आहे, संविधानाचं आमचं मूलभूत हक्क काय आहेत, जसे आपण कलम अकरापासून आर्टिकल चौदापासून तर पस्तीसपर्यंत.
नाही, बरोबर सर. म्हणजे प्रत्येक शाळामधून अगदी लहानपणापासून, म्हणजे लहान आपण म्हणतो माणसाच्या आयुष्याची सुरुवात त्याच्या बालपणापासून होते, बालपणापासून त्याच्यावरती हे संस्कार केले गेले पाहिजेत. तुम्ही अगदी योग्य सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये बोलताना असं सांगितलं होतं की राजकीय पक्ष, व्यक्ती आणि धर्म यापेक्षा सुद्धा संविधान हे सर्वश्रेष्ठ आणि मोठं आहे. तर त्यांच्या या तत्वाचं पालन करायचं झालं तर मला वाटतं प्रत्येक माणसाने किमान आपल्या घरी संविधानाची एक प्रत बाळगायला पाहिजे आणि ती एकदा तरी वाचायला पाहिजे. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्याशी चर्चा केलीत, अत्यंत धन्यवाद. वळूया पुढील बातम्यांकडे. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला राष्ट्रवादी काँग्रेस, बसपा आणि तृणमूल काँग्रेस यांनी पाठिंबा दर्शवला आहे. या विधेयकाला राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा असून हे विधेयक याच अधिवेशनात मंजूर झालं पाहिजे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल यांनी आज संसद भवनाबाहेर सांगितलं. तर हे विधेयक मंजूर झाल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल, हे विधेयक देशाच्या हिताचं आहे असं बसपा आणि तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांनी म्हटलं आहे. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज सात वर्ष पूर्ण झाली असली तरी त्या भयावह घटनेनं आजही मन सुन्न होतं. या हल्ल्यात हौतात्म्य पत्करलेले पोलीस अधिकारी आणि बळी पडलेल्या निष्पाप जीवांना आज विविध ठिकाणी आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत पोलीस जिमखाना इथल्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. शहर विभागाचे गृहराज्यमंत्री रणजित पाटील, ग्रामीण विभागाचे गृहराज्यमंत्री राम शिंदे, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, पोलीस आयुक्त अहमद जावेद, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनीही यावेळी हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली.
सुरक्षेच्या दृष्टीनं मुंबईत सीसीटीव्ही कॅमेरा लावण्याच्या पहिल्या टप्प्याचं काम येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी सागरी मार्गानं मुंबईत प्रवेश करून बेछूट गोळीबार आणि बॉम्बस्फोटांद्वारे बारा प्रमुख ठिकाणांना लक्ष्य केलं होतं. यात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह एकूण एकशे चौसष्ट जणांचा बळी गेला होता. सातारा इथल्या किसनवीर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर शहीद पोलीस अधिकाऱ्यांचं स्मारक उभारण्यात आलं आहे. या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं शहीदांना मानवंदना देण्यात आली. राज्यातल्या डान्स बारवरची बंदी उठवण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवला असून आपल्या आधीच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. हॉटेल मालकांच्या परवान्यांसाठीच्या अर्जावर दोन आठवड्यात निर्णय घ्यायलाही न्यायालयानं राज्य सरकारला सांगितलं आहे. यासंदर्भात राज्य सरकारला दिलेल्या आदेशाचं पालन न केल्याबद्दल न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती पी सी पंत यांच्या पीठानं नाराजी व्यक्त केली आहे. न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाईल अशी माहिती राज्य सरकारचे वकील हरीश साळवे यांनी दिली. आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करतो, न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मात्र डान्स बार बंदीला सरकारचा विरोध कायम असून कायदेशीर आणि संवैधानिक मार्गानं आमची मागणी पुढे नेऊ असंही मुख्यमंत्री म्हणाले. शीना बोरा हत्या प्रकरणातला आरोपी पीटर मुखर्जीच्या सीबीआय कोठडीत तीस नोव्हेंबरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. पीटर आणि इंद्राणी मुखर्जीचे आंतरराष्ट्रीय वित्तीय व्यवहार तपासण्यासाठी सीबीआयनं इंटरपोलची मदत मागितली आहे. शीना बोरा हत्येमागे आर्थिक हितसंबंध असल्याचं सीबीआयनं म्हटलं आहे. दोन हजार सहा सात या वर्षात या दाम्पत्यानं अनेक कंपन्या स्थापन केल्या आणि त्यात नऊशे कोटी रुपये गुंतवले. या सर्व व्यवहारांचा तपास करण्यासाठी पीटर मुखर्जीची कोठडी वाढवून मिळावी अशी मागणी सीबीआयच्या वकिलांनी केली. तसंच शीना बोराच्या नावे सिंगापूर इथं बँक खातं आहे, या खात्यातल्या व्यवहारांच्या तपासासाठी इंटरपोलकडे मदतीची मागणी केल्याचंही वकिलांनी न्यायालयाला सांगितलं. भारत सरकारच्या महत्वाकांक्षी डिजिटल इंडिया या अभियानाला यशस्वी करण्याची सर्वाधिक क्षमता उच्च शिक्षण क्षेत्रातच आहे असं प्रतिपादन बिट्स पिलानीचे माजी संचालक प्राध्यापक जी रघुरामा यांनी केलं आहे. शिवाजी विद्यापीठ आणि भारतीय विश्वविद्यालय संघाच्या वतीनं कोल्हापूरमध्ये आयोजित पश्चिम विभागीय कुलगुरू परिषदेचं आज उद्घाटन झालं. त्यानंतर डिजिटल इंडिया आणि उच्च शिक्षण या विषयावर ते बोलत होते. माहिती तंत्रज्ञान आणि दळणवळण क्रांतीमुळे सुविधांचा गतिमान विकास होत आहे. त्यामुळे उच्च शिक्षण क्षेत्रात अनेक उपयुक्त व्यासपीठं निर्माण होत आहेत. त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी विद्यापीठांसह सर्व शिक्षण संस्थांनी प्रयत्न केले पाहिजेत असंही रघुरामा म्हणाले. राज्यभरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या बाह्य रुग्ण विभागाचे निवासी डॉक्टर्स आजपासून संपावर गेले आहेत. मात्र अत्यावश्यक सेवा विभाग सुरू आहे.
नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या न्यायवैद्यक प्रयोगशाळा विभागाचे प्रमुख डॉक्टर मकरंद व्यवहारे यांच्या कथित छळाला कंटाळून एका निवासी डॉक्टरानं नुकताच आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी यवतमाळ तसंच नागपूर इथले निवासी डॉक्टर्स या आधीच संपावर गेले आहेत. या संदर्भात आज मुंबईत बैठक झाली, मात्र तोडगा निघाला नसल्यामुळे मार्डचा संप उद्याही सुरू राहणार आहे. दुष्काळी भागात बंद पाणी योजना सुरू करावी यासाठी सांगली जिल्ह्यातल्या तासगाव इथं आज शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार सुमनताई पाटील यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. म्हैसाळ, टेंभू, आरफळ, विसापूर, पुणदी या उपसा सिंचन योजनांची वीज बिलं टंचाई निधीतून भरावी अशी सूचनाही यावेळी करण्यात आली. या योजनांचं पाणी लवकर न सोडल्यास द्राक्षबागा आणि रब्बी हंगाम धोक्यात येईल अशी भीती यावेळी व्यक्त करण्यात आली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेच्या कार्यकर्त्यांना सीबीआय नाहक गोवत आहे असा आरोप सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी मुंबईत आयोजित पत्रपरिषदेत केला. सीबीआय जाणीवपूर्वक फक्त सनातन संस्थेच्या विरोधात तपास करत आहे. तपास यंत्रणेचे अधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहेत असा आरोपही त्यांनी केला. सीबीआयचे अतिरिक्त तपास अधीक्षक नंदकुमार नायर या प्रकरणात महत्त्वाच्या पुराव्यांकडे दुर्लक्ष करत असून खोटे पुरावे तयार करत आहेत असंही ते म्हणाले. नायर यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करणारं पत्र पंतप्रधानांना लिहिल्याचं त्यांनी सांगितलं. दाभोलकर प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोपही वर्तक यांनी केला. आजचा सव्वीस नोव्हेंबर हा दिवस राज्यात हुंडा विरोधी दिवस म्हणून पाळण्यात येतो. हुंडा विरोधी चळवळ विभाग, मुंबई विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना आणि मुंबईतील साठे महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने मुंबईत आज रॅली काढण्यात आली. या रॅलीत अनेक महाविद्यालयांच्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. आम्ही हुंडा देणार नाही आणि घेणार नाही अशी शपथ यावेळी घेण्यात आली. मुंबईत केंद्रीय विद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या परिषदेचं उद्घाटन झालं. येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत विविध उपक्रम राबवण्यात येणार असून विज्ञान विषयक प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. पहिल्या अखिल भारतीय बालनाट्य संमेलनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आज सोलापूर इथं उद्घाटन झालं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई आणि उपनगरीय शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमाचं सोलापूरच्या महापौर सुशीला अबुटे यांनी उद्घाटन केलं. दूरचित्रवाणी आणि संगणकाच्या युगात बालकांवर नाटक, अभिनय तसंच नृत्य संस्कार व्हावेत म्हणून बालनाट्य संमेलन ही काळाची गरज आहे असं मत अबुटे यांनी व्यक्त केलं. हे संमेलन सव्वीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान होणार असून संमेलनाचा मुख्य उद्घाटन सोहळा अठ्ठावीस नोव्हेंबरला शिक्षण मंत्री विनोद तावडे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे.
पृथ्वी आणि पर्यावरणाचं महत्त्व जगापुढे यावं यासाठी औरंगाबाद इथं सव्वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महोत्सवाचं उद्घाटन आज गिर्यारोहक उमेश झिरपे यांच्या उपस्थितीत झालं. या महोत्सवाचं यंदाचं सातवं वर्ष आहे. या महोत्सवात तीस लघुचित्रपट दाखवले जाणार आहेत. चित्रपटाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना झिरपे यांनी एव्हरेस्ट शिखरावरच्या गिर्यारोहणाचे अनुभव सांगितले. नेपाळ सरकारनं सुरू केलेल्या स्वच्छ हिमालय अभियानाची झिरपे यांनी यावेळी माहिती दिली. भारतीय चित्रपट हे आपल्यासाठी स्वतंत्र जगच असून आपल्यावर राज कपूर यांच्या सिनेमांचा प्रभाव असल्याचं इफ्फीचा यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार मिळालेले रशियन दिग्दर्शक निकिता मिखाल्कोव यांनी म्हटलं आहे. आपल्या कामातून रसिकांना सतत सकस दर्जेदार चित्रपट देण्याचा प्रयत्न राहील असंही निकिता म्हणाले. जगभरात वाढत असलेल्या हिंसाचाराच्या घटनांबद्दल त्यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. माथाडी कामगारांचे नेते आणि अखिल भारतीय माथाडी युनियनचे सरचिटणीस बाबूराव रामिष्टे यांचं आज मुंबईत प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते पासष्ट वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतल्या बॉम्बे रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उद्या मुंबईत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. रामिष्टे यांनी कामगार चळवळीत महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांच्या निधनामुळे कामगारांचा तारणहार हरपला अशा शब्दात विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी रामिष्टे यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामने श्रीलंकेत खेळवण्यास दोन्ही देशांच्या क्रिकेट मंडळांनी होकार दर्शवला आहे, अशी माहिती बीसीसीआयचे सदस्य राजीव शुक्ला यांनी आज दिली. येत्या पंधरा डिसेंबरपासून ही मालिका खेळवली जाईल असं त्यांनी सांगितलं. पाकिस्तान सरकारनं या मालिकेला परवानगी दिली आहे, मात्र अद्याप भारत सरकारकडून परवानगी मिळालेली नाही असंही शुक्ला यांनी स्पष्ट केलं. नागपूरमध्ये जामठा क्रिकेट मैदानावर सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी तीनशे दहा धावांचं आव्हान ठेवलं आहे. या आव्हानाचा पाठलाग करताना आज दुसऱ्या दिवसअखेर आफ्रिकेनं दोन गडी गमावून बत्तीस धावा केल्या. त्याआधी आज सकाळी खेळ सुरू झाल्यानंतर उपाहाराआधीच आफ्रिकेचा पहिला डाव एकोणऐंशी धावांवर आटोपला. अश्विननं बत्तीस धावात पाच, जडेजानं तेहतीस धावात चार तर अमित मिश्रानं नऊ धावात एक गडी मिळवला. पहिल्या डावात एकशे छत्तीस धावांची आघाडी घेतलेल्या भारताचा दुसरा डाव आजच चहापानानंतर एकशे त्र्याहत्तर धावांवर संपला. शिखर धवननं एकोणचाळीस, पुजारानं एकतीस आणि रोहित शर्मानं तेवीस धावा केल्या. इम्रान ताहिरनं अडतीस धावात पाच बळी मिळवले. भारतानं एकूण तीनशे नऊ धावांची आघाडी मिळवली. आफ्रिकेला विजयासाठी अद्याप दोनशे अठ्ठ्याहत्तर धावांची आवश्यकता असून त्यांचे आठ गडी शिल्लक आहेत. एल्गर दहा तर आमला तीन धावांवर खेळत आहेत. अश्विन आणि मिश्रानं दुसऱ्या डावात प्रत्येकी एक गडी बाद केला.
आणि आता पाहूया हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान तेवीस, नागपूर बत्तीस पंधरा, पुणे एकतीस अठरा, औरंगाबाद तेहतीस एकोणीस, नाशिक एकतीस एकोणीस, कोल्हापूर एकतीस वीस, रत्नागिरी चौतीस बावीस, सोलापूर चौतीस वीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान अठरा अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू. संविधान दिनानिमित्त लोकसभेत राज्यघटनेवर विचारमंथन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाला उजाळा. संविधान दिनानिमित्त राज्यात प्रशासकीय कार्यालयं आणि शाळांमध्ये राज्यघटना वाचन तसंच कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याला सात वर्ष पूर्ण. हल्ल्यातील शहीदांना तसंच मृतांना राज्यभरात आदरांजली. डान्स बार बंदी उठवण्याचा निर्णय कायम, परवान्याबाबत त्वरित निर्णय घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत भारताचं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी तीनशे दहा धावांचं आव्हान. दुसऱ्या दिवसअखेर आफ्रिकेच्या दोन बाद बत्तीस धावा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.